म्हणजे नक्षत्रासारख्या दिसणाऱ्या मुली, तुम्ही पुढच्या व्यक्तीची, त्या मुलाची, त्याच्या फॅमिली बॅकग्राऊंडची थोडीफार माहिती घेता आणि त्याला 20 एकर जमीन आहे बरं का, त्याच्या घरी 4 व्हीलर आहे बरं का, त्याचा मोठा बंगला आहे बरं का, आणि आपल्या सोन्यासारख्या नक्षत्रासारख्या दिसणाऱ्या लेकीला आपण देतो लग्न लावून. आणि 2-3 महिन्यानंतर कळतं, अरे पोरगं व्यसनी आहे बरं का, पोराच्या घरी असं असं आहे बरं का, त्याच्या घरी एवढं कर्ज आहे बरं का, फक्त दिखावा केला. अहो विचार करा, तुम्ही सोन्यासारख्या लेकींना आपलं एवढं रक्त हाडामासाचं पाणी करून तुम्ही त्यांना सांभाळले, मग आपल्या लेकीचा हात पुढच्या व्यक्तीच्या हातात देत असताना तुम्ही काहीच नका बघू, फक्त एकच गोष्ट पहा, ती म्हणजे त्या व्यक्तीची असणारी चारित्र्य संपन्नता. त्याचं चरित्र जर चांगलं असेल, त्याच्या घरातले संस्कार जर चांगले असतील, भले तो स्लॅबमध्ये राहिलेला नसावा, भले त्याच्या घरावर पत्रा असू द्या, पण जर त्याच्या त्या कष्टाच्या पैशाला कुणाचाच तळतळाट नसल तर तुमच्या लेकीचा संसार हा सुखाचा झाला म्हणून समजा. दुसरा काहीच लागत नाही. ज्या वेळेस तुम्ही सोयरीक जोडताना फक्त पुढच्या लोकांची माणुसकी बघा, पैशाला पाहू नका. लोकांच्या मुनगुट्या मिळून, मुनगुट्या गुरगाळून लोकांनी पैसा उभा केला, रात्र रात्रीचे नको नको ते व्यवसाय करून पैसा उभा केला. पैसा कुणीही कमवतं. म्हणजे ज्यावेळेस आम्ही रस्त्याने जातो ना महाराज, मला कधी कधी भंगार गोळा करणाऱ्या बाया असतात, सरपणाची होडी डोक्यावर वजे घेऊन जाणाऱ्या बाया असतात, बघतो का नाही आपण, त्यांचं मला कौतुक वाटतं. ते आपल्या कष्टाने 4-2 रुपये कमवतात, भले कितीही वाईट कार्य असलं तरी ते करतात, पण कष्टाने चांगल्या मार्गाने पैसे कमवतात. आणि इतर लोक आपल्या शरीराचा व्यवसाय करून पैसा कमवणाऱ्यांपेक्षा ही भंगार गोळा करणारी पण साधी सुधी आदिवासी लोक गरजेची आहेत महाराज. ती मनामध्ये भावना कधी निर्माण होणार आहे आपल्या? जोपर्यंत तुम्हाला हे देह, या देहाला कधीच कुणी हिनवलं नाही पाहिजे. आपल्या या शरीराकडून कुणाला त्रास, कारण सांगायची गोष्ट एवढीच आहे. आता सध्या आमच्या संस्थेमध्ये ना 124 विद्यार्थी होते, आता 106 आहेत. तर त्यामध्ये 7 ते 8 मुली 22-23 वयाच्या, त्यांची ती दुसरी तिसरीतली मुलं आमच्या संस्थेमध्ये ठेवली. आमच्या आई पण साक्षीले, विद्यार्थी इथले संपदा गुरुजी साक्षीले आहेत. अहो आमच्या संस्थेमध्ये ठेवली आणि एवढ्या सोन्यासारख्या दिसणाऱ्या मुली, आणि त्यांचं लव्ह मॅरेज झालं आणि त्यांच्या नवऱ्याने सोडून दिलं. आता 2-2 1-1 पोरांना सांभाळता येणार आणि काम करता येणार म्हणून आमच्या संस्थेत आणून ठेवलं. मनामध्ये मला असं वाटलं, अरे थोडं अजून थांबलं असतं तर चांगल्या ठिकाणी यांचं लग्न झालं असतं. म्हणजे दोन गोष्टी त्याला कारणीभूत आहेत. एक तर मुलींनी पण आपल्या मनानुसार स्वैराचार नाही केला पाहिजे, आणि पालकांनी पण फक्त पैशानी संपन्न असणाऱ्या घरांमध्ये आपल्या लेकींचं लग्न नाही लावून दिलं पाहिजे. विठ्ठल
विठाला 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 विठाला.